निर्णय लढ्याचं आयोजन पंढरपूरमध्ये झालेलं आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रभरातून राजकीय, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे ते कार्यकर्ते, भगिनी आणि बंधूंनो आपण उपस्थित आहात. खरं पाहिलं तर पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे, आपलं म्हणणं थोडक्यात सांगा. प्रत्येकाच्या मनामध्ये वेदना असतील, शल्य असेल किंवा जखमा असतील, त्या मांडायच्या म्हटलं तर वेळ सुद्धा पुरणार नाही. परंतु एक सांगू इच्छितो, दोन हजार चौदा साली जे बारामतीमध्ये आंदोलन झालं ते चरमसीमेवर पोहोचलेलं होतं. त्यानंतर काहीतरी घडायला पाहिजे होतं असं माझं मत आहे, पण का घडलं नाही किंवा का घडू दिलं नाही, अनेक प्रश्न आहेत याची उत्तरच आम्हाला मिळाली नाही. अशा प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी थोडंसं मंथन हवं, पण तसं काहीच झालेलं नाही. प्रत्येक जागेवर एखादं आंदोलन होतंय, एखादा मेळावा होतोय, निर्णय करण्याची बैठकीचं आयोजन होतंय, पण आन्सरेबल कोण आन्सरेबल कोण आहे, उद्या कुणाला विचारायचं, आपण घेतलेल्या कालच्या मीटिंगचं फलित काय आहे किंवा त्याच्याबद्दलचं पुढलं नियोजन काय आहे, हे सगळं अधांतरी आहे. त्यामुळं पुढं सरकलेली गाडी नाही. बांधवांना वेदना ह्या आहे की कधी कधी मला वाटतं या समाजामध्ये जन्म झाला ह्या प्रारब्धाने छोटा आहे का शापित आहे, याची उत्तरं सुद्धा मिळत नाही. कारण पूर्वी आम्ही असं ऐकलेलं होतं की देशामध्ये लोकशाही निर्माण झाल्यानंतर या देशामध्ये देशाला मी बाजूला ठेवतो, थोडा वेळ राज्यावरती चर्चा करू. ह्या राज्यामध्ये ज्या ज्या मतदारसंघांची रचना झाली, जिथं धनगर समाज बहुल आहे तिथं आरक्षण टाकलं, त्यामुळे आमची माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचली नाही हे आम्ही गळावरून सांगत होतो. पण मला आश्चर्य वाटतं, त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये परत पालथापालथ झाली. जत असेल, मान असेल, हे मतदारसंघ कर्जत जामखेड, अनेक मतदारसंघ बदलले गेले. माळशिरसमध्ये आरक्षण पडलं, हा भाग वेगळा आहे. बाबांनो, मला तिथं ज्यावेळेस कळालं की मतदारसंघाची रचना आरक्षण पडल्यामुळे आणि तिथं परिवर्तन त्या आरक्षणामुळेच होत नाही, हा मनामधला फक्त गोंधळ आहे किंवा आपल्या भ्रमित कल्पना आहे. आरक्षण जरुरी आहे, हा लढा साठ सत्तर वर्षापासून चालू आहे. कधी प्रबल झाला, कधी तेजोमय झाला किंवा त्याच्या सरकारला कधी वेठीस धरण्याचा प्रयत्न केला, पण काही मिळालेलं नाही. त्यासाठी आपल्या लोकांकडून सूचना मागितलेल्या आहेत. समोर बसलेली माणसं आट्याची पोती नाही, प्रत्येकाच्या शरीरावर एक डोकं आहे, त्या डोक्यामध्ये मेंदू आहे आणि त्या मेंदूमध्ये विचार आहे. त्यामुळे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात, प्रत्येकाच्या कल्पना असतात, त्यामुळे नैतिकच प्रत्येकाच्या सूचना सुद्धा वेगवेगळ्या येऊ शकतात. ह्या सूचनांचं तुम्ही गाठोडा बांधणार आणि परत निर्णय घेणार, आणि निर्णय कधी घेणार?
मित्रांनो, मध्यंतरी एक घटना घडली. प्रत्येकाला वाटतंय की एका समाजाने इथं आंदोलन निर्माण केलेलं आहे, त्या समाजाचं अस्तित्व घटनेमध्ये आरक्षण हे नाहीच. ज्याला घटनेच्या चौकटीमध्ये कुठे आरक्षण नाही तो माणूस शासनाला सुद्धा गुडघ्यावर आणलेला आहे, न्याय व्यवस्था सुद्धा बाधित केलेली आहे आणि सर्वसामान्य माणसं चक्काचूर झालेले आहेत. ते का घडलं? एक माणूस घडवतोय का? बिलकुल नाही. मित्रांनो, त्याच्या पाठीमागं षडयंत्र आहे, त्याच्या मागं थिंक टँक आहे, ते सगळं नियोजित चाललेलं आहे. मला माहित आहे की महाराष्ट्राचे, मी नाव उल्लेख घेत नाही, महाराष्ट्राच्या माजी मंत्र्याला सुद्धा आरक्षणावर आणि त्या आरक्षणाबद्दल दखल घेतली पाहिजे. ओबीसी आरक्षणाचा जो प्रश्न मांडतात भुजबळ साहेब, त्यांना बोलावं लागलं की तुम्ही एक जबाबदार मंत्री जाऊन समाजामध्ये तेढ निर्माण करू. महाराष्ट्राच्या माजी मंत्र्याला ही बोलण्याची वेळ येत असेल तर त्या आंदोलनाचा फारशी किती मोठा आहे. त्यांनी सांगितलंय की मुंबईला आम्ही बंद बंद करू. मित्रांनो, ज्या माणसाच्या समाजाच्या राज संविधानाच्या चौकटीमध्ये त्या आरक्षणाचा नामशेष सुद्धा नाही, पण त्या समाजाच्या आरक्षणाबद्दल शासनाला आणि प्रशासनाला आणि न्याय व्यवस्थेला मजबूर केलेला आहे, वाकवलेला आहे केवळ संघटनेमुळे. त्यामुळे मॉब सायकोलॉजी मोठी आहे. आणि मित्रांनो, माझ्या मते सर्व काही जे होतं का नाही ती एका गोष्टीने होऊ शकत नाही. तुमच्या एकीमध्ये फार मोठी ताकद आहे, त्यावेळेसच होतं. आणि आज आपण ते प्रत्यक्ष पाहतो. आम्ही दुभंगलेलो आहोत. प्रत्येक जण इथं आल्यानंतर बोलू इच्छितो की राजकारण विरहित, माझा हा आक्षेप आहे. राजकारण विरहित म्हणजे काय? इथं आल्यानंतर राजकारणाबद्दल बोलायचं नाही आणि हा हॉलच्या बाहेर गेल्यानंतर परत राजकारणाच्या पंखाखाली मधून जाऊन सुरक्षित बसायचं म्हणजे राजकारणाचे जोडे बाहेर काढले होत का? जोपर्यंत तुमच्या शरीरावरती राजकारणाची कवच कुंडले आहे तोपर्यंत तुम्ही राजकारण विरहित होऊ शकत नाही. आणि मित्रांनो, हे जर करायचं असेल, मी नाही बोलणार की विद्यमान आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही कुणाला आमदार आणि खासदार करावी ही भाषा निव्वळ काय आहे माहितीये का? राजकारणातली सुशिक्षित बेरोजगारी बंद करण्याचा प्रकार आहे. मी त्यालाही मान्य करत नाही. माझी इच्छा आहे, मी सूचना एक करू इच्छितो की आपण काय करावं. ही माझी वैयक्तिक सूचना आहे. तुमच्यामध्ये बळ आहे, स्वतःवर आत्मविश्वास असेल तर मी एक बोलू इच्छितो की महाराष्ट्राची उद्याची निवडणूक लागणार आहे. लोकसभेची, लोकतंत्रामधल्या, लोकशाहीमधल्या सर्वात मोठ्या पर्वाची उद्या निवडणूक आहे. आणि या लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला अठ्ठेचाळीस जागेवर उमेदवार उभा करता येते. मला माहित आहे.
हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असेल, पण उभा राहण्यासाठी कुणाचंही बंधन नाही किंवा कुणाचीही त्याच्याबद्दल अशी परीक्षा, I S बनण्यासाठी युपीएससीची परीक्षा द्यावी लागते, परंतु महाराष्ट्रातून देशाच्या संसद भवनच्या पायऱ्या चढण्यासाठी कोणत्याही स्पर्धा परीक्षेचं आयोजन नाही. मतपेटीतून त्याचा जन्म होतो त्या बाळाचा, आणि मतपेटीतून त्या बाळाचा जन्म होत असेल तर मतदाना मतपेटीमध्ये मतदान करणारे तुम्हाला माहित आहे बहुजन समाजामधले, ओबीसी मधले, एनटी मधले सर्व यांची संख्या पंच्याऐंशी टक्के म्हणतात. तर माझा मत आहे त्या बाळाचा जन्म मतपेटीतून झाला पाहिजे, परंतु आपल्या मनामध्ये भ्रम आहे की मतपेटीतून आमच्या बाळाचा जन्म होऊ शकत नाही, म्हणून आम्ही दुसऱ्यांच्या बालकाचे बाप होण्याचा प्रयत्न करतो, आम्ही दुसऱ्यांच्या अपत्याला जन्म घालतो, परंतु आमचं अपत्य जन्माला येत नाही. बाबांना माझी एक विनंती आहे, तुम्हाला खरोखरच या आंदोलनाला एक दिशा द्यायची असेल तर पुन्हा ह्याच्याही दारामध्ये जाऊन मागतकरी बनू नका. संविधानाने दिलेले एक हत्यार आहे, त्याचा वापर करा आणि त्या वापर करण्यासाठी त्याला जास्त वेळ थांबायची नाही. तीन ते चार महिन्यानंतर ती वेळ आलेली आहे. माझं मत आहे, हा विचार तुम्हाला योग्य वाटतो का? देशाच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये तुम्ही तुमचा उमेदवार उभा करा आणि धनगर सकल मंच काही नाव द्यायचं ते द्या, पण त्या माध्यमातून उभा करा आणि शपथ खा एकच की माझं मत वाया गेलं तर चालेल, नाहीतर तुमच्या मताचा किती उपयोग झालाय. प्रत्येक जणाला वाटतं की माझं मत वाया जाऊ नये, वाया जाऊ नये. अरे गेली सत्तर वर्ष तुमची मतं वाया गेलेली आहे. मी म्हणतो दोन हजार चोवीस मध्ये एक मत वाया जाऊ द्या, पण ते तुमच्या जातीला देण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी कमीत कमी अप्रत्यक्षरित्या तुमची जनगणना झालेली असेल, निवडणूक आयोगाला दखल घ्यावी लागेल. आणि जो म्हणतो ना जनगणना होत नाही, मतपेटीतून जनगणना करण्याचा प्रयत्न करा, तो केला जाईल. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जर धनगर समाजाचे अठ्ठेचाळीस उमेदवार, अजिबात विचार करू नका. माझा दादा, माझा तात्या, माझा मामा, माझा काका, ते सगळे गुंडाळून ठेवा. एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सगळे गुंडाळून बॉक्स मध्ये ठेवा आणि मे महिन्यानंतर ते बाहेर काढा. तोपर्यंत घरामध्ये सुद्धा ठेवू नका, कारण घरामध्ये ते फोटो लावणं सुद्धा गुलामगिरीचं लक्षण आहे. आमच्या आया बहिणींच्या मुलांच्या दृष्टीत येतात, ते गर्भामध्ये प्रवेश करतात, त्यातून संस्कार होतात. आणि घरच्या गणपतराव पाटलाला पोरगा गणप्या म्हणतो, पण बाहेर जाऊन गावामध्ये चोरा चोरू चोऱ्या करून गुंड झालेला ज्यावेळेस लाल दिव्यातून येतो तो दादा दादा गेला म्हणून टाळ्या वाजवतो. हे गुलामगिरीचं लक्षण आहे. पहिल्यांदा हे गाणं. म्हणून मी विनंती करतो या व्यासपीठाच्या माध्यमातून आपणा सर्वांना, यदा कदाचित तुमची ताकद आहे तर, नाही तर मी ऐकलेलंच आहे, आपण आज केल्यानंतर हा मेळावा संपेल. ज्यांनी आयोजन केलेलं आहे, त्यांनी जे कष्ट घेतलेले आहे, बाहेर गेल्यानंतर सुंदर हवा लागली गाडीची, घरी पोहोचलो, आपल्या प्रपंचात दंग झालं ना. कुणी विचारणार आहे की पंढरपूरमध्ये मेळाव्याचं फलित काय, निर्णय काय.
बांधवांनो, आज निर्णय घ्या. ज्याला निर्णय घेण्याचा अधिकार कुणाला तरी एकाला द्या. त्यांनी घेतलेला निर्णय शिरसावंद म्हणून सगळ्यांनी स्वीकारा. पण त्या निर्णय घेत असताना बाळासाहेब कोळेकर सारख्या एका छोट्या माणसाने आपली कल्पना मांडलेली आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये तुमचे शिलेदार उभे करता आले, मित्रांनो, उभा राहता येतं. मी ज्यावेळेस दोन हजार चार साली फौजमधून आलो, मला इलेक्शन ही गोष्टच माहीत नव्हती. आजपर्यंत फक्त आयुष्यामध्ये एकच इलेक्शन लढवलेले, देशाच्या सर्वोच्च लोकसभामध्ये गृहामध्ये जाण्यासाठी केलेला एक छोटासा प्रामाणिक प्रयत्न होता आणि ती दोन हजार चार साली मी लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. ज्यांना फार मोठा मेहनत, मी जॉईन केला झालेलो नसेल, पण मित्रांनो, मी माझं मतदान घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शक्य आहे, साध्य होऊ शकतं आणि त्यातून तुम्ही परिवर्तन घडवू शकता आणि दखलपात्र होऊ शकता. ही माझी छोटीशी सूचना आहे. आपल्याला मान्य असेल ना असेल, पण आलेल्या सर्वांच्या सूचनेबरोबर विचार करताना माझी ही सूचना मांडतो आणि माझ्या शब्दांना इथे पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय मल्हार.
बाळासाहेब कोळेकर, आप आगे बढ़ो.